मित्रांनो, अभ्यासाचं ओझं वाटतंय, परीक्षा म्हणजे संकट वाटतंय, मग एकदा इतिहासाची पानं उलटा. महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेत अडकले होते, समोर मृत्यू उभा होता आणि चारो बाजूंनी शत्रूंचा वेढा होता. अशा वेळी महाराज रडत बसले नाहीत, तर त्यांनी मृत्यूच्या जबड्यातून बाहेर पडण्याची योजना आखली. महाराज म्हणतात, संकट किती मोठे आहेत यापेक्षा तुमचा आत्मविश्वास किती मोठा आहे हे महत्त्वाचं. तुला गणिताचं कोडं सुटत नाहीये, तुला पाठांतर होत नाही म्हणून तू पुस्तक टाकून देणार? अरे, ज्या शिवरायांनी शून्यातून स्वराज्य उभं केलं त्या शिवरायांनी शक्य नाही हा शब्दच वापरला नाही. मग तू एका परीक्षेला का घाबरतोयस? तुझ्या मनगटात ताकद नसेल तर चालेल, पण बुद्धीत वाघाची चपळाई हवी आणि जिद्दीत मावळ्यांचं इनाम हवं. अभ्यास म्हणजे केवळ घोकपट्टी नाही, तर तो एक गनिमी कावा आहे. छत्रपती शिवाजी महाराज जसे शत्रूंच्या बलस्थानावर वार करायचे, तसेच तू तुझ्या कच्च्या विषयावर वार कर. जर झोप येत असेल तर तानाजी मालुसरेची जिद्द आठव. जर थकवा येत असेल तर बाजीप्रभूंचा संघर्ष आठव. त्यांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडलं, तुला फक्त घाम गाळायचा आहे आणि ते म्हणजे तुझ्या भविष्यासाठी. उठा, या परीक्षेच्या मैदानात स्वतःला सिद्ध करा. आपला रिझल्ट बघून आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले पाहिजेत, जसे की राज्याभिषेकाच्या वेळी जिजाऊंच्या डोळ्यात आले होते. तू फक्त विद्यार्थी नाहीस, तर उद्याचा भारताचा मावळा आहेस. लक्षात ठेव, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसे आधारू, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसे आधारू. जर व्हायचंच असेल तर स्वतःला अभ्यासाच्या आगीत जागव. शिवरायांचे विचार फक्त स्टेटसवर नको, तर तुझ्या मस्तक आणि मनगटात हवेत. शिवरायांच्या विचारांची ऊर्जा तुमच्या अंगात भरली असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.